इंदिराजींचे जे केस आहेत, एक पांढरी बट, तेवढं त्यांनी माझ्या फोटोच्यावर जस्ट चिकटवलं आणि सुपर इम्पोज केलं आणि बघितलं.
हां. हं. हं.
आणि त्यांचा बाबांना फोन आला की ही एवढी हुबेहूब दिसणारी Indira तुम्हाला कुठे सापडली? Ghar Tighanchhav मी जेव्हा काम करत होते ते बघूनच त्यांनी माझ्याशी लग्न केलेलं आहे.
हां.
नाही, लोकांचा उपास असला तरी आपण खायचं <laughs> किंवा उपास आहे असं सांगायचं.
हो. <laughs>
आमच्या घरी कधी आम्ही तिघं चौघं असे एकत्र जेवलो तसं मला माहीतच नाही. आमच्या घरी कायम 10 माणसं जेवायला असायची.
हं.
चहाचं आमच्याकडे अग्निहोत्र चालू असायचं.
<laughs>
त्यांची आठवण राहिली पाहिजे, कारण इतके 150-200 पुस्तकं आणि त्याच्यामधून 200-250 गूढकथा, 92च्या वर नाटकं, ह्या असं प्रचंड प्रमाणावर लेखन करणारं कोणी नाही. मला कुणीच उठवलं नाही. 6-7पर्यंत तालीम चालली सकाळ होईपर्यंत. आणि मग निघताना आईने मला उठवलं, चला चला निघूया. तर मी खूप रागावले. मी म्हटलं, हे का माझ्याशिवाय कशी केली तालीम?
हां.
पदुबाई कशी म्हण लुगडं चोळी देऊन टाकली, असं हे गाणं होतं त्यातलं.
हां, हां, हां.
म्हणजे अशी भाषा होती.
हां.
इटुबा कसा म्हण तुळशीची कापडं फाटली. अरे मसली नाही आता कुणाचं भ्या वाटायचं. मरताना वचन दिलंय आम्ही माझ्या मर्दाला, का तुम्ही गेला तरी म्या म्या ही लढाई पुढे चालू ठेवील म्हणून.
हं.
पकडून घेऊन 4 जण नेणार तरुण, एवढी लहान आहे आपली मुलगी, तर कसं करेल? त्यांना असं वाटलं की या रोल आहे ना, दुसरी कोणतरी मुलगी करणारच आहे ना, मग माझी मुलगी करेल ना.
हं. हं, हं.
ती गोष्ट तेवढ्या भागात सांगायची आहे, ही मर्यादा असायची.
हं.
त्यामुळे त्याला एक सुरुवात, मध्य, शेवट असा असायचा, जो आताच्या मालिकांना नाही.
हं. हं.
आणि आताच्या मालिका बंद होतात त्या TRP कमी झाल्यावर, गोष्ट संपल्यावर नाही. त्याच्यामध्ये मात्र मी पहिल्या पडदा उघडतो तेव्हापासून पडदा बंद होईपर्यंत तिसऱ्या अंकाचा मी सलग स्टेजवर असायचे. त्यामुळे मला इतकं गुजराती यायला लागलं. त्यामुळे आधी पण मला यायचं, पण मी बोलत नसे.
<chuckles> हां, हां.
पण तेव्हा मला खूप कॉन्फिडन्स आला, कारण मी ॲडलिप्स पण घ्यायला लागले. काही कोणी चुकलं काही झालं तर मी ते सावरू पण शकायचे.
बापरे!
इतकं मला गुजराती यायला लागलं. तर मला त्याचा दागिना हवा होता, कारण माझ्याकडे कायमचं टिकावं म्हणून त्याची आठवण.
हां. अच्छा, देताना नाणं दिलं, त्याचं तू दागिना केलास.
हां, तर ती नाणी दिली होती 2 जुनी.
हां. हं.